अहवाल प्रदेश काँग्रेसकडे सादर केला त्यामुळे मी आज आपल्या धारोशी शहरातील आंदोलनामध्ये जनसेचे आलो आहे हा जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार नगरपालिकेतला जे त्यांचे छोटे मोठे गुत्तेदार आहेत त्या गुत्तेदाराला पोचण्यासाठी हे सगळी हालचाल चाललेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांची जी पेवणूक या प्रशासनाच्या माध्यमातून सरकारने चालू केलेली आहे प्रशासक मिस्टर नावाला प्रशासक ठेवला आहे धाराशिव शहरामध्ये धाराशिव उस्माना शहरामध्ये दाराशिव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहरातील ज्या समस्या आहेत नागरिकांच्या त्याच्या संबंधात आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत या धरणे आंदोलनाचं जे प्रमुख आमच्या मागण्या आहेत त्या तेरा मागण्यांचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी धाराशिव आणि नगर परिषद प्रशासनाच्या प्रमुख सीओ मॅडम यांना आम्ही देणार आहोत आम्ही यापूर्वीही वेळोवेळी या, या, या शहरातल्या समस्यांच्या संदर्भात आंदोलनं केलेली आहेत जरणी आंदोलन केले आहेत मोर्चे काढलेले आहेत निवेदन दिलेले आहेत परंतु या निर्डावलेल्या नगर परिषद प्रशासनाला जाग येत नाही त्यामुळे आम्हाला परत परत आंदोलन करावे लागत आहेत म्हणून आम आज आम्ही या नगर परिषदेच्या समोर आज आमचं हे धरणे आंदोलन करत आहोत शहरात आणि सर्वात पहिले आमची ज्या तेरा मागणी आहेत त्यातली पहिली मागणी आहे धाराशिव शहरात जे स्वच्छतेचं काम आहे ते अजिबात चांगल्या पद्धतीने होत नाही संपूर्ण शहर आज दुर्गंधित आहे आणि क जागोजागी कचऱ्याचे ढीक साचलेले आहेत मागच्या जवळपास आज चार वर्ष झाले नगरपरिषदमध्ये कुठल्याही प्रश आपले प्रतिनिधी नाही आहेत लोकप्रतिनिधी काम करत नाहीत तर तिथं आता प्रशासनाचं चा काम चालू आहे म्हणजेच स सत्ता ही राज्य शासनाच्या हातात आहे डायरेक्ट आणि राज्य शासन इथल्या प्रशासनाच्या वती मार्फत हे काम करत आहे आणि आमचं म्हणणं आहे की या जी ज्या काही परिस्थितीला कारणीभूत हे राज्य शासन आहे भारतीय जनता पार्टीचं शासन आणि त्यांचे सत्ताधारी इथले आमदार पालकमंत्री असतील ते जे सत्ताधारी पक्ष आहेत ते सर्व ह्या दूर दुर्दशेसाठी कारणीभूत आहेत तर स्वच्छतेचा प्रश्न आहे दुसरा प्रश्न आहे आमचा या शहरामध्ये अनेक आपण ठिकाणी पाहता की मोकाट जनावरांचा खूप मोठा प्रश्न आहे कुत्र्याच्या झुंडीच्या झुंडे फिरतात शाळेची मुलं असतील वृद्ध असतील महिला असतील यांना एकटे दुकटे फिरण्याची भीती वाटावी अशा पद्धतीचं आज आपल्या समोर कुत्र्यांचं आणि जनावरांचं शहरामध्ये उच्छान मांडलेला आहे त्याच्या संदर्भात प्रशासन कुठलंही केलेलं नाही आमच्या ह्या तेरा मागण्या आम्ही वेळोवेळी मांडलेल्या आहेत आत्ता आम्ही धरणे आंदोलन करत आहोत या पुढच्या काळामध्ये आम्ही रास्ता रोका असेल उपोषण असेल किंवा अजून आमच्या ज्या पद्धती आहेत आमच्या आंदोलनाच्या त्या तीव्र मां करत राहणार आहोत आणि जोपर्यंत या मागणी मान्य होणार नाहीत शहरातल्या नागरिकांना या मूलभूत सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या प्रशासनाला जागा करण्याचं जा काम वेळोवेळी वेड़ या जनतेच्या वतीनं करत राहू आणि आज या निमित्तानं आम्ही ठणकावून सांगतो की लवकरात लवकर याच्यावर जर या, या नगरपरिषदेच्या प्रशासना झोपलेल्या प्रशासनानं काही कारवाई केली नाही त्याच्यावर जा जर काही इनिशिएटिव्ह घेतला नाही तर आम्ही जो यापुढेही कायम आंदोलन करत राहू आणि त्यांना जागा करत राहू धाराशिव नगरपालिकेच्या ढिसाळ कारभार आणि शहरात पसरलेला घाणीचं साम्राज्य शहरात होत असलेला आत्ता रोडचा जो गेल्या सहा वर्षामध्ये नगरपालिकेनं या शहरामध्ये रोड केलेला नाही आज शहरात कुठलाही रोड चांगला नाही शहरामध्ये कुठल्याही भागात लाईटची व्यवस्था नाही घाणीचं साम्राज्य आल्यास सापा नाही गेल्या पाच सहा वर्षापासून कचरा डेपो एकाच जागेवर स्थिर आहे नगरपालिका पहिल्यापासून कचरा डेपोचं वर्षाला लिलाव करत होती आणि तिथला कचरा साफ होत होता वर्षाला पाच सात वर्षात हा कचरा साफ न केल्यामुळं या शहरात घाणीचं साम्राज्य झालेलं आहे आज अशी अवस्था आहे की लहान लेकरं काल मी मुळे डॉक्टरला फोन केला त्यांनी दवाखाना बंद केला होता शंभर पेशंटमध्ये घेतले होते त्याच पद्धतीनं धरम डॉक्टरनं शंभर पेशंट घेतलेत म्हणा मी घेऊ शकत नाही मी आणखी दुसरीकडे काही जाऊ शकलो नाही पण अशी वाईट अवस्था झाली या नगरपालिकेमुळं कुठल्याही रोडला जावा तुम्ही जनवरं बसलेले असतात कुठलाही रोड सरळ नाही आम्ही वेळोवेळी यांना निवेदन दिलं आहे वेळोवेळी वेगवेगळे आंदोलन -ड़ केलेत आता आज आम्ही स्वतंत्र काँग्रेसमार्फत आंदोलन करत आहेत की या शहरातल्या मूलभूत गरजा आहेत त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजेल नाही झालं तर पुढची दिशा ठरून उग्र आंदोलन करू